नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
काढतोय. याही आधी हजारो भक्तांना मी सारनाथला घेऊन गेलो आणि आता देखील हजारो लोक माझ्या घाटकोपरहून मी स्वतः सोबत आहे त्यांच्या दीक्षाभूमीला आलो आहे. माझी आवड आहे, कारण अनेकांचं स्वप्न असतं की ज्या भूमीला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेत, जिथून एक फार मोठी क्रांती या देशात आणि या विश्वात निर्माण झाली, तर ती ऐतिहासिक भूमी फार नशिबान लोकांना पाहायला मिळते, तिथे जाऊन नतमस्तक होता येतं. त्यामुळे आज माझ्या घाटकोपरचे हजारो लोक या ठिकाणी आले, दर्शन घडलं. यानंतर पुन्हा काही लोक येणार आहेत. पण जसं काशीला ज्याला जायची इच्छा आहे, काशी आणि सारनाथ, तसा जवळपास एकही माणूस शिल्लक नाही. जवळपास सगळ्याच जणांची काशीची यात्रा घडवून घेण्याचं पुण्य मला लाभलं. तर त्याप्रमाणे बोधगया आणि दीक्षाभूमी माझ्या घाटकोपरच्या सगळ्या लोकांना दाखवावं. तर पंचशिलात दिलेल्या गोष्टी तर माणसानं अनुकरणमध्ये आणल्या तर या जगात भांडणच होणार नाही. या जगामध्ये शांतता जर आपल्याला हवी असेल तर ते जे पंचशील आहे ते पंचशील आपल्याला अंगी बांधवावंच लागेल. तर त्याच्यामुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण अभ्यासानं विचार करून त्यावेळच्या रूढी परंपरा ज्या काही एका विशिष्ट समाजावर अन्याय करणाऱ्या होत्या त्याची जोखड दूर सारून बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि बौद्ध धर्म हा शांततेचा मंत्र देणारा धर्म म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शाहू महात्मा फुलेंची भूमी आहे. तर त्याच्यामुळे या भूमीतच रत्न जन्माला येणार स्वाभाविकपणे. आणि राहिला प्रश्न तथागत गौतम बुद्धांचा, तर मी लहानपणी असल्यापासून माझ्या घरात असंख्य मूर्ती आहेत, असंख्य. आणि ती एक अशी मूर्ती आहे की त्या मूर्तीकडे पाहिलं, नुसतं पाहिलं तरी आतमध्ये आपल्याला शांतीचा अनुभव मिळतो. म्हणून तुम्ही कुठेही ध्यानधारणा होत असेल, कुठल्याही धर्माची होत असेल, कुठल्याही 5 स्टार हॉटेलपासून छोट्या हॉटेलपर्यंत कुठेही ज्या ठिकाणी ध्यान हा विषय येतो त्या ठिकाणी गौतम बुद्धाचीच मूर्ती येते.
वंदन. त्याच ठिकाणी आम्हाला घाटकोपरचे आमदार माननीय राम कदम साहेब यांनी आम्हाला या पवित्र ठिकाणी एक दीक्षा <clears throat> सोहळ्यासाठी इथं आणले. परंतु आम्हाला एक अभिमान आहे आणि एक की आम्हाला घाटकोपर ठिकाणी राम कदम सारखे आमदार
आमच्या पूर्ण घाटकोपरवाल्यांची खूप वर्षांपासूनची इच्छा होती आमच्या समाजाची की ते जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी जिथे हे केलेलं आहे, धम्मदीक्षा दिलेली आहे, ती दीक्षाभूमी लोकांना साक्षात बघत यावी. पण काही लोकांना ते शक्य नसतं. पण आमदार साहेबांच्या वतीने आज घरातील प्रत्येक व्यक्तीला या दीक्षाभूमीचं पावनभूमीचं दर्शन घेता आलेलं आहे. त्यामुळे आमच्यासारख्या अनेक युवक असतील, वरिष्ठ ज्येष्ठ असतील, लहान मुले असेल, ह्या दीक्षाभूमीच्या आवारात येऊन खूप स्वतंत्र इथे आल्यामुळे खूप भाग्यवान समजतात की ही यात्रा आमदार राम कदम साहेब यांच्या माध्यमातून इथे सक्सेस.
पहिल्यांदा.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.